नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प आहेत. त्यापैकी काही प्रमुख प्रकल्पांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना जलविद्युत प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. तो सातारा जिल्ह्यातील पाटणजवळ कोयना नदीवर स्थित आहे आणि त्याची क्षमता एक हजार नऊशे साठ मेगावॅट आहे. या प्रकल्पाचे बांधकाम एकोणीसशे चोपन्न मध्ये सुरू झाले. सध्या पाचव्या टप्प्याचे बांधकाम सुरू आहे. इतर प्रमुख जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यातील तिल्लारी, अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा, भाटघर पुणे जिल्ह्यात, पानशेत पुणे जिल्ह्यात, खोपोली रायगड जिल्ह्यात हे भारतातील पहिले खासगी मालकीचे जलविद्युत केंद्र होते, जे टाटा कंपनीने बांधले. त्यानंतर भिवपुरी आणि भिरा रायगड जिल्ह्यात, कण्हेर सातारा जिल्ह्यात, येवतेश्वर सातारा जिल्ह्यात, पवना पुणे जिल्ह्यात, भातसा ठाणे जिल्ह्यात, वैतरणा नाशिक जिल्ह्यात, पालघर शहरातील वैतरणा धरणात हा ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. एकोणीसशे शहात्तर मध्ये कार्यान्वित झाला. जायकवाडी औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणजवळ गोदावरी नदीवर हा मराठवाड्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. चांदोली, वसंत सागर कोल्हापूर जिल्ह्यात, राधानगरी कोल्हापूर जिल्ह्यात, येलदरी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी गाव येथे पूर्णा नदीवर बांधलेला आहे. वीर पुणे जिल्ह्यात, तोतलाडोह, धोम, उजनी, माणिकडोह, डिंभे, वारणा, तेरवनमेढे, सूर्या, दूधगंगा असे प्रकल्प आहेत. काही प्रकल्पांची भागीदारी इतर राज्यांसोबत आहे. तिल्लारी प्रकल्प महाराष्ट्र आणि गोवा, दूधगंगा प्रकल्प महाराष्ट्र आणि कर्नाटक, लोअर पैनगंगा प्रकल्प महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश. नवीन धोरणे. अलीकडेच महाराष्ट्र सरकारने राज्यातील काही जलविद्युत प्रकल्पांचे आधुनिकीकरण करण्यासाठी आणि कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत काही प्रकल्प खाजगी संस्थांना चालविण्यासाठी दिले जाणार आहेत, तर काही महावितरणकडेच राहतील.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.